मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणारे. आपण बघतो की या ठिकाणी वातावरण बदलू लागलं आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मोठा हवामान बदल होतोय. त्यानंतर विशाखापट्टणम ते केरळ असा या ठिकाणी देखील प्रभाव तयार होतोय. हा संपूर्णपणे ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतोय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण ऑक्टोबरच्या 13 तारखेला येऊन पोहोचलो आहोत. 12 ऑक्टोबरचा रात्रीचा हा अंदाज आहे. आपण बघतो की विशाखापट्टणमच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र असून विजांचा कडकडाट या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर केरळच्या आजूबाजूने देखील एक सिस्टम विकसित होते आहे. त्यामुळं ही नवीन वातावरणाची नांदी आहे. आपण बघतो की जरी अरबी समुद्रामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम बनत असल्या तरी याचा भारतावर किती परिणाम होणार हे देखील महत्त्वाचं आहे. मान्सूनच्या विड्रॉल संदर्भामध्ये आपण बघितलं की 10 तारखेला महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला. मात्र 10, 11, 12 3 दिवस छत्तीसगड आणि थोडं मध्य प्रदेश पूर्व भागेत असलेल्या पावसाळी वातावरणामुळे ही रेषा पुढे सरकू शकली नव्हती. मात्र आज हे वातावरण बदललं आहे. त्यामुळे पुढचा टप्पा मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रात करेल आणि 15 तारीख ही तशी निर्धारित आहे. त्यामुळे 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आणि एकूणच 15 तारखेपर्यंत जरी पावसाळी वातावरण झालं तरी मान्सूनचा परतीचा प्रवास घोषित केला जाईल, कारण ती निर्धारित तारीख आहे. आपण जर भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला लक्ष दिलं तर अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरात कुठेही कोणत्याही प्रकारची वादळी सिस्टम बनणार नाही असा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. पुढील 7 दिवसाचा म्हणजे 13 ते 7 म्हणजे 19 ते 20 तारखेपर्यंत आपल्याला कुठलीही सिस्टम बनणार नाही अशा प्रकारचा अंदाज देण्यात आला आहे. तर यामध्ये काही बदल होतो का यावर आपण बारकाईने लक्ष देणार आहोत, कारण आपल्याला एक वादळी सिस्टम दोन्ही समुद्रात बनण्याची शक्यता दिसते आहे आणि त्या दृष्टीने या अंदाजात काय बदल केला जातो ते आपण बघणार आहोत. मुख्यत्वे करून भारतातला पाऊस सध्या GFS मॉडेलने उघडल्याचं दाखवलं आहे. केवळ केरळ आणि थोडं आंध्र प्रदेशच्या काही भागात, तेलंगणाच्या पूर्वेला पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. त्यानंतर आपण बघतो की हे वातावरण संपूर्ण कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेश, तेलंगणा किंवा काही प्रमाणात रायलसीमा, तामिळनाडू या राज्यांमध्ये वाढत जाणार आहे. तर हा वाढणारं पावसाचं प्रमाण जे आहे हे मान्सून नसून हा तसा ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे, परंतु तरी देखील मान्सूनचं थोडंफार अस्तित्व आणखी 2 दिवस दाखवलं जाऊ शकतं किंवा आजच मान्सून संपल्याचं देखील जाहीर केलं जाऊ शकतं. त्यामुळे पुढील 2 दिवस किंवा 3 दिवस फार महत्त्वाचे आहेत. आपण बघतो की पावसाचं वातावरण GFS मॉडेलने 16 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं आहे. मराठवाडा, दक्षिण पूर्व विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात हा पाऊस दाखवण्यात आला आहे. महाराष्ट्रात 17 तारखेलाही सर्वदूर पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. पावसाळी वातावरण 18 तारखेलाही दाखवण्यात आलं आहे. 19 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे. 20 तारखेलाही पावसाळी वातावरण आहे. पावसाचं प्रमाण 21ला कमी होताना दाखवलं आहे, मात्र 22ला नवीन पद्धतीचं वातावरण महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून सुरू होईल असाही अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळं संपूर्णपणे GFS मॉडेलचाच अंदाज महाराष्ट्रात असतो असं नाही, हे मी नेहमी सांगतो. आपल्याला महाराष्ट्रामध्ये ECMWF मॉडेलचा अंदाज जुळतो, त्यामुळे या मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात वातावरण बदलेल, ढगाळ वातावरण राहील, परंतु फार पाऊस होईल असं वाटत नाही. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचाही आपण ECMWF मॉडेलचा अंदाज बघत असतो आणि साधारणपणे दूरवरच्या अंदाजामध्ये काय बदल होतोय यावर आपण लक्ष केंद्रित करतो या निमित्ताने. तर आपण बघतो कशा पद्धतीने वातावरण हे दक्षिण भारतातून सुरू होत आहे. यावेळेस मात्र आपल्याला दिसतंय की बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरणीय बदल जास्त होत आहेत. त्यानंतर आपण केरळ, तामिळनाडू, कर्नाटक या भागात पावसाचं प्रमाण वाढत आहे. साधारणपणे मान्सूनची सुरुवात जेव्हा होत होती तेव्हा मान्सूनपूर्व काळामध्ये सुद्धा याच पद्धतीचं वातावरण तयार होत होतं आणि आपल्याला दिसतंय की हे वातावरण अतिशय स्ट्रॉंग आहे. याचं कारण अरबी समुद्रात एवढ्या प्रमाणात वातावरण पूर्ण मान्सूनच्या काळातही तयार झालेलं नव्हतं. मात्र आपल्याला आता दिसतंय की स्पष्टपणे विशाखापट्टणमजवळ एक सिस्टम विकसित होईल आणि दोन्ही समुद्रात त्याला बळ मिळेल एवढं वातावरण आहे. त्यामुळं दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा अगदी ओरिसापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला 27 तारखेपर्यंत तयार होताना दिसतंय. परंतु एखाद्या कमी दाबाच्या स्वरूपात किंवा वादळाच्या स्वरूपात महाराष्ट्रावर त्याचा किती परिणाम होईल हे मात्र बघावं लागेल. याचं कारण या ठिकाणी महाराष्ट्रात पावसाचं किंवा याचं प्रमाण होईल, म्हणजे पाऊस महाराष्ट्रात येणार, परंतु तो दक्षिणी पट्ट्यात अधिक प्रभाव राहील असं दिसतंय. आणि ज्या सिस्टम वेगवेगळे मॉडेल आपल्याला दाखवत आहेत त्या सिस्टम महाराष्ट्रात किती पोहोचतील हेही बघावं लागेल. हे वातावरण काही तारखेने पुढे सरकतंय, शिवाय हे थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा अंदाज महत्त्वाचा आहे.
आपण या मॉडेलचा जरी एकत्रित अंदाज बघितला तरी महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार. यामध्ये खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड आणि अहिल्यानगर, नांदेड, परभणी या भागात पावसाचा अंदाज आहे. अगदी छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या नाशिकच्या दक्षिणी पट्ट्यापर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, नाशिक उत्तर भागात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. बुलढाण्यात पाऊस होईल, मात्र याचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे एकूणच पाऊस होणार हे स्पष्ट होत आहे. आता आपण तारखेनुसार जर बघितलं तर आता आज पूर्व विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण होऊ शकतं. 14 तारखेला पूर्व मराठवाडा आणि विदर्भात हलक्या वातावरणाची शक्यता आहे. महाराष्ट्रात 15 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होते आहे. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, थोडंफार नांदेड या भागात पावसाचा अंदाज 15 तारखेलाच आहे. 16 तारखेला आपण बघतो की पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर किंवा रत्नागिरी या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 17 तारखेला मात्र फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. 18ला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने वातावरण बनतंय, परंतु फार प्रभाव नाही. 19ला ढगाळ परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. 20लाही विशेष वातावरण नाही आहे. 21 तारखेपासूनचं वातावरण महत्त्वाचं आहे असं मी यापूर्वी सांगितलेलं आहे. दोन्ही समुद्रांमध्ये वादळी सिस्टम तयार होण्याकरता अनुकूल वातावरण तयार झालं आहे. 22लाही केवळ ढगाळ वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये. 23 तारखेला तुरळक पाऊस आपल्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं दिसणार आहे. 24 तारखेला देखील दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज आहे. 25 तारखेला जे काही तीव्र पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात होतं त्याचं प्रमाण आत्ता कमी दाखवलं जात आहे, परंतु आपण यावर लगेचच विसंबून चालणार नाही. 26लाही पावसाळी वातावरण कमी दाखवलं जातं आहे, म्हणजे महाराष्ट्रातील संकट टळण्याची तात्पुरती शक्यता आहे आणि तारखेनुसार हे पुढे सरकत आहे. आता आपल्याला जे 23 तारखेपासून किंवा 22 तारखेपासून वातावरण तयार होणार होतं ते अगदी 27 तारखेपर्यंत पुढे सरकतंय आणि असं होणार असेल तर यदा कदाचित 27 तारखेला हे वातावरण बनणारही नाही किंवा आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये जे वातावरण दिसतंय ते प्रमाणात कमी होतं आहे आणि आपल्याला अरबी समुद्रामध्ये एक वादळी मोठी सिस्टम विकसित होताना दिसते. त्यामुळे कुठल्या प्रकारचं वातावरण बनेल हे आपल्याला बघावं लागणार आहे. त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल हेही बघावं लागेल. परंतु आज आपल्याला सगळ्याच मॉडेल महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जे तयार होणार आहे ते कमी होईल असा अंदाज दिला जातो आहे. परंतु आपण असंही बघितलं की सारखा या अंदाजामध्ये बदल येतोय आणि हे अंदाज स्थिर नसतात. आता आपण पहिल्या टप्प्यामध्ये 20 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. 13 तारखेपासून 20 तारखेपर्यंत जे काही पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे त्यामध्ये मुख्यत्वे करून पावसाचं वातावरण हे अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल असं दाखवण्यात आलं आहे आणि त्यामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, पिकांची नासडी करण्यापुरता तो येईल असं या कालावधीतलं वातावरण आहे. 20 ते 27 असं पुढचं वातावरण आपण जर 7 दिवसाचं बघितलं तर आपल्याला असं स्पष्टपणे जाणवतं आहे की जी सिस्टम आहे ती थोडी अजूनही महाराष्ट्रावर कमी परिणाम करते आहे आणि मग यातून आपण सुटतो का हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला असं दिसतंय की तसा याचा प्रभाव महाराष्ट्रावर बऱ्यापैकी आहे. तर यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे बरोबर सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, चंद्रपूर, यवतमाळ या भागात पावसाचा अंदाज आहे. जालन्यापर्यंत पाऊस पोहोचू शकतो. इथे स्पष्ट दिसते नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात याचा परिणाम वर्ध्यामध्ये देखील कमी होण्याची शक्यता आहे. वाशिममध्ये कमी प्रमाण राहील. नाशिकमध्ये तसा तुरळकच पाऊस होईल. पालघरमध्ये त्याचा परिणाम कमी आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सर्व जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात 14 तारखेपासूनच पावसाचा अंदाज आहे आणि यामध्ये सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे.